तर आजचा हा भूमिपूजनाचा कार्यक्रम झाला नसता. आणि म्हणून या ठिकाणी मुख्यमंत्रीजी, मी आपले मनापासून आभार मानतो. काही लोक फार नौटंकी करतात, हा काही राजकीय कार्यक्रम नाही आहे बर्वेजी, पण नौटंकी काय करतात? खरं तर मला वाईट वाटतं, आपल्या ओबीसी बांधवाचं 27% आरक्षण आपल्याला माहिती आहे. बबनरावजी, तुम्ही नेहमीच सांगितलं आहे, ओबीसी बांधवाचं 27% आरक्षण हे त्या ठिकाणी मागच्या सरकारमध्ये गेलं. आम्ही मोर्चे काढले, आम्ही पोलीस स्टेशनच्या आमच्यावर केसेस लागल्या. परवा देवेंद्रजी, मला या ठिकाणी नागपूरच्या कोर्टात हजर व्हावं लागलं. आमचे सर्व ॲडव्होकेट, 8-10 ॲडव्होकेटनी आमची केस भांडली. कशाकरता जेलमध्ये टाकलं होतं बरोबर? आम्हाला जेलमध्ये टाकलं होतं जेव्हा ओबीसीचं 27% आरक्षण काढण्यात आलं, उद्धवजीचं सरकार होतं, आम्ही या ठिकाणी आंदोलन केलं. मला आणि 500 कार्यकर्त्यांना, अविनाश त्या ठिकाणी ठाकरे बसलेले आहेत, 500 कार्यकर्त्यांना जेलमध्ये टाकलं, दिवसभर ठेवलं आणि मग मोठ्या मुश्किलने जमानत दिली. परवा कोर्टाने आम्हाला निर्दोष बरी केलं. खरं तर 27% आरक्षण गेलं. आज बघा, जर देवेंद्र फडणवीस सरकार, आमचं सरकार या ठिकाणी आलं नसतं, मला अभिमान आहे की माननीय देवेंद्रजी मुख्यमंत्री झाल्यानंतर एकनाथ शिंदेजी, अजित पवारजी यांच्या सरकार, माननीय देवेंद्रजी निर्णय केला की सुप्रीम कोर्टामध्ये महाराष्ट्र सरकारने योग्य बाजू न मांडल्यामुळे ओबीसीचं 27% आरक्षण गेलं आहे. मला अभिमान आहे. मी महाराष्ट्राच्या सकल ओबीसी समाजाकडनं देवेंद्रजी आपला आभार मानतो की सुप्रीम कोर्टामध्ये आपण महाराष्ट्र सरकारचे अफिडेविट केलं, महाराष्ट्र सरकारकडनं आपली बाजू मांडली आणि महाराष्ट्राच्या ओबीसी समाजाला जे 27% आरक्षण वापस मिळालं, याचे खरे खुरे शिल्पकार कोण आहे तर माननीय देवेंद्र फडणवीस जी आहे. एकदा आपण या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण त्यांचे आभार मानले पाहिजे. आता ज्या निवडणुका होत आहे देवेंद्रजी, 13,000 पदामध्ये 27% ओबीसी समाजाला सीट मिळणार आहे. आज जवळपास 4,000च्या वर पदं हे ओबीसीना आणि मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी जिल्हा परिषद, पंचायत समिती, महानगरपालिका, नगरपालिकामध्ये जे 27% आरक्षण गेलं होतं ते 27% आरक्षण आता आपल्याला मिळतं आहे. खऱ्या अर्थाने मी तुमचे आभार मानताना प्रधानमंत्री मोदींचे आभार मानतो. खूप लोकांनी गोष्टी केल्या, अनेक लोकांनी राजकारण केलं, पण ओबीसी समाजामध्ये केंद्र सरकारमध्ये कधी संविधानिक दर्जा ओबीसी आयोगाला दिला नाही बर्वेजी.
माननीय मोदीजींना यावं लागलं. मोदीजी आले आणि आमच्या देशातल्या ओबीसी समाजाच्या आयोगाला संवैधानिक दर्जा देण्याचं काम कुणी केलं असेल तर माननीय प्रधानमंत्री मोदीजींनी केलं. आणि म्हणून एकदा माननीय प्रधानमंत्री मोदीजींचे सुद्धा या ठिकाणी मी आभार मानतो. आणि एवढंच नाही, वारंवार मागण्या करायचे, वारंवार तोंडाच्या वाफा फेकायचे, पण कधी त्या ठिकाणी ओबीसीची जनगणना झाली पाहिजे, जातनिहाय जनगणना झाली पाहिजे, कधी विचार केला नाही. पण आता येणाऱ्या जनगणनेमध्ये ओबीसी असेल, SC ST असेल, त्या ठिकाणी या महाराष्ट्राचा देशाचा समाज असेल, जातनिहाय जनगणना करून सर्व समाजाला न्याय देण्याचं, ओबीसीला न्याय देण्याचं काम केंद्र सरकारमध्ये माननीय प्रधानमंत्री मोदीजींनी या ठिकाणी करण्याचा निर्णय घेतला. खरं तर मला वाईट वाटतं, परिणय फुकेजी जरा बर्वेजीला सोडा थोडे, मला या डायसवर राजकारण करायचं नाही आहे. बबनराव तायवाडेंनी मोर्चा, बबनराव तायवाडेजींनी सांगितलं की जोपर्यंत या राज्यात देवेंद्र फडणवीसजी मुख्यमंत्री आहे तोपर्यंत ओबीसीवर अन्याय होणार नाही, हा त्या ठिकाणी बबनरावजींनी सांगितलं. अरे कमीत कमी बबनरावजी ऐकायला पाहिजे होतं. बबनरावजी खरं तर मोर्चा काढला, मोर्चामध्ये बर्वेजी तुमचाही फोटो बघितला मी, तुम्हाला जावं लागलं गोष्ट वेगळी आहे, पण मोर्चामध्ये देवेंद्रजी काय टीका केल्या की आता आमचं बघा विदर्भाचं आरक्षण गेलं, मराठवाड्याचं आरक्षण गेलं, सारंच गेलं, ओबीसीवर सारा अन्याय देवेंद्रजी या ठिकाणी आपल्या सरकारने केला. खरं तर मला या ठिकाणी जे मोर्चा काढणारे होते त्यांना बबनरावांनी सांगितलं, मी सांगितलं, माननीय देवेंद्रजींनी हेच सांगितलं, 2 सप्टेंबरचा GR जो आहे त्या GR ला खऱ्या अर्थाने जेवढे त्या ठिकाणी ओबीसी शिष्टमंडळ आलं त्या शिष्टमंडळाला सांगितलं की 2 सप्टेंबरच्या GR हा 4 जिल्ह्यापुरता आहे, हैदराबाद गॅझेट पुरता आहे. या GR फक्त खरा खुरा ओबीसी मधला कुणबी समाज, कुणबी मराठा, कुणबी मराठा, मराठा कुणबी, जो खराखुरा कुणबी समाज आहे त्यालाच त्या ठिकाणी प्रमाणपत्र मिळणार आहे. पैसा कांगावा केला की जरा ज्या ठिकाणी पूर्ण महाराष्ट्र पेटून काढण्याचा प्रयत्न केला, पण खऱ्या अर्थाने या राज्याच्या 18 पगड जातींना माहिती आहे की आता राजकारण चालू झालं आहे. राजकारणाकरता लोक पुढ्या शकतात आहे, राजकारणाकरता लोक मोर्चा काढतात आहे, सरकारला बदनाम करण्याचं काम करताय. पण आमच्या देवेंद्रजींनी खऱ्या अर्थाने ओबीसी समाजाला आश्वस्त केलं आहे की जोपर्यंत देवेंद्रजीचं सरकार आहे, आमचं सरकार आहे, आमचे मुख्यमंत्री देवेंद्रजी आहे, तोपर्यंत आमच्या समाजावर अन्याय होऊ शकत नाही. खऱ्या अर्थाने या ठिकाणी हे करत असताना मला या ठिकाणी हे सांगत आहे, आज महाज्योतीच्या माध्यमातून अतुल सावेजी आपण सांगितलं, मला अभिनंदन अतुल सावेंचंही करायचं आहे. अतुल सावेजी मंत्री झाल्यानंतर जेवढे प्रकल्प महाज्योतीचे थांबले होते, म्हणजे होते त्या काळामध्ये महाज्योतीला काही पैसे नाही, महाज्योतीला एक पैसा नाही, महाज्योतीच्या योजना बंद. मला वारंवार का सांगावं लागतंय? तुम्ही या ठिकाणी राजकारण करता म्हणून सांगावं लागतंय. खरं तर महाज्योतीच्या सर्व योजना बंद करण्याचं पाप उद्धव ठाकरेंच्या सरकारच्या काळात झालं. आता कुणाच्या सरकार काळाचं नाही आहे. मी 50 गोष्टी सांगू शकतो ओबीसीवर कसा कसा अन्याय झाला, पण मला अतुल सावेचं अभिनंदन करायचं आहे. ते मंत्री झाल्यानंतर माननीय देवेंद्रजीच्या माध्यमातून या राज्यातल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये ओबीसी हॉस्टेल झालं पाहिजे, प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रशासकीय कार्यालय झालं पाहिजे, याकरता रोज पाठपुरावा केला. आता 20 ठिकाणी जागा मिळाल्या. देवेंद्रजी, आता आम्ही निर्णय घेतलाय, खरं तर 16 ठिकाणी जागा ज्या राहिलेल्या आहेत त्या महसूल खात्याच्या सर्व जागा ओबीसी देण्याचा निर्णय आपण या ठिकाणी केला आणि खऱ्या अर्थाने त्या जागाही आता आपण देणार आहोत. या ठिकाणी मला या ठिकाणी देवेंद्रजी आपले आभार मानायचे आहे की खऱ्या अर्थाने आपल्या ओबीसी समाजामध्ये आपण मला या ठिकाणी पुन्हा एकदा जबाबदारी दिली. मला सांगितलं की ओबीसी सब कमिटीचं चेअरमन हे मला माझ्या नावाने दिलं नाही आहे, पण त्यांनी सांगितलं की मी आणि आमचे ओबीसी मंत्री छगन भुजबळजी आहेत, पंकजाताई मुंडे आहेत, आमचे गणेश नाईकजी आहेत, अतुल सावेजी आहेत, आम्ही सर्व ओबीसी समाजाच्या मंत्र्यांना सांगितलं की ओबीसी सब कमिटीच्या माध्यमातून मला अध्यक्ष म्हणून जबाबदारी दिली. आणि हे करत असताना त्यांनी सांगितलं ओबीसी समाजाच्या केंद्र सरकारच्या राज्य सरकारच्या सर्व योजना, एकही योजना राज्यात अशी नको आहे, एकही योजना केंद्राची अशी नको आहे जे समाजाला मिळाली नाही. आणि मी आपल्याला आश्वस्त करतो देवेंद्रजी, ज्या उद्दिष्टाने आपण या ठिकाणी ओबीसी सब कमिटी केली आहे त्या सब कमिटीचं काम आम्ही पुढे नेऊ आणि निश्चितपणे जो आपला खऱ्या खोऱ्या अर्थाने ओबीसी समाजाला न्याय देण्याचा आपला जो मनसुबा आहे तो आम्ही पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही. कारण तुम्ही आपल्या जीवनामध्ये खऱ्या अर्थाने या 18 पगड जातीला त्या ठिकाणी पुढे नेण्याचं काम केलं आहे. या ठिकाणी मी आता त्या ठिकाणी आमच्या ओबीसी सब कमिटीच्या माध्यमातून आम्ही हे करतोच आहे, पण आता मला खूप गोष्टी सांगायच्या नाही आहे, पण एक सांगतो आहे की या महाराष्ट्रामध्ये जोपर्यंत माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत तोपर्यंत ओबीसी समाजाचा कोणीही अन्याय होऊ शकत नाही. कोणी त्या ठिकाणी किती राजकारण करू द्या, ओबीसीचे खरे कैवारी आमचे देवेंद्रजी आहेत. आणि त्यामुळं या महाराष्ट्राच्या 18 पगड जातीकडनं मी माननीय देवेंद्रजी आपले आभार मानतो. या पद्धतीच्या कार्यालयाच्या माध्यमातून, या पद्धतीच्या प्रशासकीय कार्यालयाच्या माध्यमातून या महाराष्ट्राच्या समाजाच्या शेवटच्या व्यक्तीला, आमच्या सर्व ओबीसी समाजाला निश्चितपणे न्याय मिळाल्याशिवाय राहणार नाही. आणि राजकारण करणाऱ्यांना मी सांगतो, आता फार राजकारण करू नका.
ओबीसी लोक तुमच्या राजकारणाला बळी पडणार नाही. तुम्ही राजकारणात किती मोर्चे काढले, किती खोटं सांगण्याचा प्रयत्न केला, खऱ्या अर्थाने खोटारडेपणा आहे. या राज्यामध्ये, या देशामध्ये खऱ्या खुऱ्या अर्थाने माननीय प्रधानमंत्री मोदींच्या नेतृत्वामध्ये माननीय देवेंद्रजींनी या राज्याच्या ओबीसी समाजाला न्याय देण्याचा प्रयत्न केला. मी पुन्हा एकदा राज्याच्या जनतेच्या वतीने माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजीचे आभार मानतो आणि अतुल सावेजी, आपण केलेल्या पुढाकाराबद्दल, नागपूरला आपण एक भूमिपूजन केल्याबद्दल, दीपोत्सवाच्या या पावन पर्वावर भूमिपूजन केल्याबद्दल मी आपले आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
धन्यवाद साहेब. आपण आता या ठिकाणी ज्या पद्धतीने तडाखून आपल्या या सर्वांना आपला मेसेज या ठिकाणी पोहोचवला त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार मानतो. ज्ञानदीप समतेचा हा दीप खऱ्या अर्थाने महाराष्ट्रातल्या तळागाळापर्यंत पोहोचवण्याचा ध्यास घेऊन या राज्याला एका वेगळ्या वळणावर नेण्यासाठी ज्या व्यक्तिमत्वाने खऱ्या अर्थाने आपला विचार नोंदवला, त्याचं व्हिजन दिलं आणि अर्थातच राज्याचे लाडके मुख्यमंत्री माननीय नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेब आपल्याला विनंती की या निमित्ताने आम्हाला मार्गदर्शन करावं.
हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. खऱ्या अर्थानं समाजामध्ये समता आणण्याकरता आणि बहुजनांपर्यंत शिक्षणाचा प्रसार करण्याकरता ज्यांनी एक मोठा संघर्ष उभारला ते क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या चरणी नतमस्तक होतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. आणि आजच्या कार्यक्रमामध्ये मंचावर उपस्थित असलेले राज्याचे महसूल मंत्री माननीय चंद्रशेखर बावनकुळेजी, ओबीसी विभागाचे मंत्री श्री अतुल सावेजी, राज्यमंत्री पंकज भोयरजी, राज्यमंत्री आशिष जयस्वालजी, खासदार श्यामकुमार बर्वेजी, आमदार कृष्णाजी खोपडे, आशिषजी देशमुख, प्रवीणजी दटके, विकासजी ठाकरे, परिणयजी फुके, चरणसिंगजी ठाकूर, संजयजी मेश्राम, या ठिकाणी विशेष रूपाने उपस्थित असलेले राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे अध्यक्ष बबनरावजी तायवाडे, सुधाकररावजी कोहळे, सुधीरजी पारवे, अशोकरावजी जीवतोडे, हेमंतजी काळमेघ, दयाशंकरजी तिवारी, कैलासजी राऊत, अविनाशजी ठाकरे, रमेशजी सिंगारे, मिलिंदजी नारंगे, विपिनजी टनकर, मंचावरील सर्व मान्यवर, या ठिकाणी समोर उपस्थित सर्व विद्यार्थी आणि उपस्थित सर्व मान्यवर, भगिनी आणि बंधूंनो, आज अतिशय आनंदाची गोष्ट आहे की गेल्या काही वर्षापासून सातत्याने आपलं जे स्वप्न होतं की महाज्योतीच्या कार्यालयाची आणि प्रशिक्षण संस्थेची इमारत या ठिकाणी तयार व्हावी, त्याचं भूमिपूजन हे नुकतंच आपण या ठिकाणी केलेलं आहे. आणि नागपूरच्या या सिव्हिल लाईन्सच्या भागामध्ये येत्या काळामध्ये या दोन्ही इमारती अतिशय सुंदर अशा प्रकारचं, आधुनिक अशा प्रकारचं ज्याचं डिझाईन आहे आणि सर्व प्रकारे आमच्या ओबीसी समाजाला ज्या केंद्रातनं न्याय देता येईल अशा प्रकारच्या सगळ्या व्यवस्था ज्या ठिकाणी आहेत, अशा प्रकारची संस्था आज उभारण्याचं काम या भूमिपूजनाच्या माध्यमातून आपण सुरू केलं आहे. खरं म्हणजे 2014ला ज्यावेळी मुख्यमंत्री म्हणून मी पहिल्यांदा शपथ घेतली आणि कामकाजाला सुरुवात केली, त्यानंतर पहिलं काम जर मी काही केलं असेल तर राज्यामध्ये ओबीसी मंत्रालय मी स्थापन केलं. ओबीसी समाज जो राज्यातला बहुसंख्य बहुजन अशा प्रकारचा समाज आहे, 350 वेगवेगळ्या जाती या ओबीसी समाजाला रिप्रेझेंट करतात, अशा सगळ्यांचा हा एक मोठा समूह आहे. पण या समूहाकरता लक्षित अशा प्रकारचा राज्यात कुठलाच कार्यक्रम नव्हता. या समाजाच्या उत्थानाकरता लक्षित अशा प्रकारची कुठलीच व्यवस्था नव्हती आणि म्हणून आम्ही हा निर्णय केला की ओबीसी मंत्रालय स्थापलं पाहिजे आणि या मंत्रालयातनं काही लक्षित कार्यक्रम हे आपण ओबीसी समाजाकरता हातामध्ये घेतले पाहिजेत, ज्यातनं समाजाची सामाजिक आर्थिक प्रगती ही साधण्याकरता वेगवेगळ्या योजना आपल्याला सुरू करता येतील आणि त्यातनं चांगल्या प्रकारे आपल्याला समाजामध्ये आमची जी नवीन पिढी आहे या पिढीच्या जीवनाला एक आकार देता येईल. आपल्या सगळ्यांना माहिती आहे, महात्मा ज्योतिबा फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांनी शिक्षणाचं केवळ महत्त्व आपल्याला सांगितलं नाही, तर महात्मा ज्योतिबा फुले हे उत्तम समाजसुधारक तर होतेच, पण ते अत्यंत उत्तम व्यवसायी होते. त्यांनी व्यवसायामध्येही अतिशय उत्तम अशा प्रकारचं काम करून दाखवलं होतं आणि म्हणून त्यांची इच्छा होती की समाजातला आमचा प्रत्येक व्यक्ती हा केवळ शिकला पाहिजे इथपर्यंत नाही, तर तो स्वतःच्या पायावर देखील उभा राहिला पाहिजे, अशा प्रकारची त्यांची इच्छा होती. आणि म्हणून या समाजाला कुठेतरी सुशिक्षित करण्याकरता, समाजाला पुढे नेण्याकरता या ठिकाणी आपण वेगवेगळ्या योजना सुरू केल्या. आणि मग भाऊसाहेब पंजाबराव देशमुख यांच्या नावाने आपण एक भत्ता योजना सुरू केली की शिक्षणामध्ये जरी आपण स्कॉलरशिप दिली तरी मुलांना राहायची व्यवस्था नसेल तर मग त्यांना त्या ठिकाणी भत्ता द्यायचा आणि त्यांची रहिवासाची व्यवस्था करायची, कॉलेजची फी द्यायची, अशा अनेक योजना त्या ठिकाणी आपण सुरू केल्या. प्रशिक्षणाच्या योजना सुरू केल्या, स्वयंरोजगाराच्या योजना सुरू केल्या. आणि अशातच ज्यावेळी आपण आपल्या लक्षात आलं की आपण बार्टीसारखी एक संस्था चालवतो, त्या संस्थेतनं चांगल्या प्रकारचं प्रशिक्षण दिलं जातं, त्याच धर्तीवर सारथी सुरू केली. त्यामुळे आपल्या सगळ्या या बहुजन समाजाकरता, ओबीसी समाजाकरता आपल्याला या ओबीसी विभागाच्या अंतर्गत एक लक्षित संस्था देखील सुरू केली पाहिजे की ज्या संस्थेतनं हे कार्यक्रम आपल्याला प्रभावीपणे राबवता येतील. आणि म्हणूनच मग आपण महाज्योतीची निर्मिती केली आणि त्याचं कार्य आपण सुरू केलं. खरं म्हणजे मध्यंतरीच्या काळामध्ये थोडी शिथिलता याच्यात आली होती. 2019 साली सरकार बदललं, त्यानंतर माझ्याकडे काही विरोधी पक्षनेत्याची जबाबदारी होती. पण 22 साली पुन्हा ज्यावेळेस माझ्याकडे उपमुख्यमंत्री म्हणून जबाबदारी आली, आमचे सावेसाहेब ओबीसी विभागाचे मंत्री झाले, त्यावेळी पुन्हा मी वित्तमंत्री म्हणून माझ्याकडे जबाबदारी होती. वित्तमंत्री म्हणून माननीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वामध्ये त्या ठिकाणी महाज्योतीला मोठ्या प्रमाणात आपण निधी उपलब्ध करून दिला आणि या वेगवेगळ्या इमारतींना आपण त्या ठिकाणी मान्यता दिली. आज मला या गोष्टीचा अभिमान आहे आणि त्याकरता खरं म्हणजे मी अतुल सावे साहेब आपलं मनापासून अभिनंदन करतो की अतुल सावे साहेबांनी 60 पेक्षा जास्त वसतिगृह महाराष्ट्रातल्या आमच्या ओबीसी समाजाकरता सुरू केले.
पूर्वीच्या काळामध्ये अनाउन्समेंट व्हायच्या पण वसतिगृह सुरू होत नव्हते. आज 60 पेक्षा जास्त वसतिगृह सुरू आहेत. आमच्या मुलांना प्रवेश मिळालेला आहे, त्यांची त्या ठिकाणी शिक्षणाकरता राहण्याची सोय आपण केली. महाज्योतीच्या माध्यमातून PhD सारख्या योजना सुरू केल्या, स्पर्धा परीक्षा प्रशिक्षण सुरू केलं. आज आपण काही आमच्या तरुणांचा सत्कार करणार आहोत. मला अतिशय आनंद आहे ज्यावेळी या तरुणाईला मी बघतो की महाज्योतीच्या माध्यमातून प्रशिक्षण घेऊन कोणी UPSC होत आहे, कोणी MPSC होत आहे, कोणी दुसऱ्या स्पर्धा परीक्षांमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी काम करताय, त्यावेळी खऱ्या अर्थानं महाज्योती तयार केल्याचं सार्थक हे आम्हाला त्या ठिकाणी मिळतं. एवढंच नाही तर आपल्या वेगवेगळ्या आपण जी काही आर्थिक विकास महामंडळ आहेत ती देखील बळकट केली आणि आता आपल्या सरकारने हा देखील निर्णय घेतला की आपल्या OBC समाजाकरता जी वेगवेगळी आर्थिक विकास महामंडळ आहेत या महामंडळातनं बिनव्याजी 15 लाख रुपयापर्यंतचं कर्ज हे आपण आपल्या या सगळ्या OBC मुलांना देणार आहोत आणि त्यांना आपल्या पायावर त्या ठिकाणी उभं करणार आहोत. 3 लाखापर्यंत तर आपण निर्णय केलाय, कुठलंही तारण नाही, कुठलीही गॅरंटी नाही, कुठलंही त्या ठिकाणी बिना गॅरंटीचं कर्ज हे आमच्या मुलांना देण्याचं काम हे करण्याचा निर्णय आपण या ठिकाणी घेतला, जेणेकरून आपली मुलं ही पायावर उभी राहिली पाहिजे. आपण OBC करता मोदी घरकुल योजना सुरू केली आणि 10 लाख OBC करता त्यांना हक्काचं घर मिळालं पाहिजे या दृष्टीनं काम सुरू केलं. मला अतिशय आनंद आहे की पूर्वीच्या काळात SC आणि ST करता आपल्याला मोठ्या प्रमाणात केंद्र सरकारकडूनही घरांकरता पैसे मिळत होते, पण OBC समाजाकरता त्या तुलनेनं पैसे कमी मिळत होते. पण यावेळी मात्र माननीय मोदीजींनी आणि माननीय शिवराज सिंग चौहान साहेबांनी आपल्याला मोठ्या प्रमाणात पैसे दिले आणि आमच्या ग्रामीण भागामधल्या वेटिंग लिस्टमध्ये जेवढे OBC समाजाचे आमचे कुटुंब हे भूमिहीन घरहीन होते, ज्यांच्याकडे घर नव्हतं, अशा 100% लोकांना 2018च्या यादीप्रमाणे घर देण्याचं, घरकुल देण्याचं काम हे आपण केलं आणि आता 18च्या यादीतला एकही OBC कुटुंब आपण शिल्लक ठेवलेलं नाही आणि नव्याने जे लोक आता त्याच्यानंतर सुटलेले आहेत त्यांचीही नोंदणी आपण केलेली आहे आणि येत्या वर्ष 2 वर्षात त्यांनाही घर देण्याचं काम हे आपल्या सरकारच्या माध्यमातून आपण करतो आहोत.
आज ओबीसीची नॉन क्रिमिलेयरची मर्यादा ही देखील 8 लाखापर्यंत आपल्या सरकारने नेली आणि सगळ्या प्रकारे आमच्या ओबीसी बांधवांकरता वेगवेगळ्या योजना तयार करण्याचं काम आपण केलं आहे. मी या निमित्ताने सांगतो, आमच्या सरकारचं नेहमीच ओबीसी समाजाच्या कल्याणाकडे लक्ष राहिलेलं आहे. कारण आमचं हे ठाम मत आहे की जसं आपल्या महाराष्ट्रामध्ये SC ST सारखे वंचित घटक यांचा विकास जोपर्यंत होत नाही तोपर्यंत महाराष्ट्राचा विकास होऊ शकत नाही, तसंच या महाराष्ट्रातला बहुजन समाज असलेला आमचा हा जो संपूर्ण ओबीसी घटक आहे याचा विकास करणं ही देखील राज्याची जबाबदारी आहे आणि तो विकास जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आपण विकासाची जी काही संकल्पना मांडतोय ती पूर्ण होणार नाही. आज या निमित्ताने मला सांगायचंय, आम्ही कधी जातीपातीत भेदभाव केला नाही. या महाराष्ट्रामध्ये ओबीसी समाज असो, मराठा समाज असो, धनगर समाज असो, या ठिकाणी आमचा गोवारी समाज असो, वेगवेगळ्या समाजाच्या अडचणी या समजून घेऊन त्या अडचणीतनं मार्ग काढण्याचा प्रयत्न आम्ही सातत्याने केला. आणि आजही आमचं ठाम मत आहे, या महाराष्ट्रामध्ये मराठा समाज असो, ओबीसी समाज असो किंवा इतर सगळे समाज असो, आपण सगळे हे छत्रपती शिवरायांचे मावळे आहोत. छत्रपती शिवरायांनी 18 पगड जातींना सोबत घेऊन त्या ठिकाणी स्वराज्याची निर्मिती केली आणि त्या ठिकाणी हा एकोपा होता, सगळे लोक सोबत होते, म्हणूनच छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य हे या देशामध्ये आपल्या सर्वांचं पहिलं असं राज्य ठरलं की ज्याने गुलामगिरीच्या बेड्या तोडल्या. गुलामगिरीच्या बेड्या जर तोडायच्या असतील तर समाजा समाजातले वाद दूर करावे लागतील आणि सगळ्या समाजांना एकत्रितपणे पुढे न्यावं लागेल. आणि म्हणून मी पुन्हा एकदा या ठिकाणी सांगतो, कुठल्या समाजाचं काढायचं दुसऱ्या समाजाला द्यायचं अशा प्रकारची कुठली भूमिका हे सरकार तरी कधीच स्वीकारणार नाही. आम्ही सगळ्या समाजाचं कल्याण करण्याकरता या ठिकाणी एकत्रित आलो आहोत आणि त्याच दृष्टीनं आम्ही घेतलेले कुठलेही निर्णय जर आपण बघितले तर कोणत्या समाजावर अन्याय करणारे निर्णय आम्ही कधी घेतले नाही आणि यापुढे देखील घेणार नाही. म्हणून मी आपल्याला निश्चितपणे सांगतो, ज्या ठिकाणी मराठा समाजाला न्याय देण्याची वेळ आली त्या ठिकाणी मराठा समाजाला न्याय दिला, पण मराठा समाजाला न्याय देत असताना ओबीसी समाजावर आम्ही कधीच अन्याय केला नाही आणि ओबीसी समाजाच्या पाठीशी पूर्ण ताकदीनं आणि खंबीरपणे आम्ही उभे आहोत. <clears throat> यापुढे देखील मी आपल्याला सांगू इच्छितो, महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या समाजांचे प्रश्न आहेत, हे सगळे प्रश्न सोडवण्याच्या दृष्टीनं आपलं सरकार हे सातत्याने पुढाकार घेईल आणि निश्चितपणे प्रत्येक समाजाला पुढे नेण्याचं काम आपल्या सरकारच्या माध्यमातून होईल. मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांना आश्वस्त करतो, ओबीसी समाजाकरता आजवर वेगवेगळे निर्णय घेणारं हे सरकार आहे. मगाशी बावनकुळे साहेबांनी सांगितले, खरं आहे, ज्या प्रकारचा निर्णय झाला होता त्या निर्णयामुळे जवळपास 12 जिल्ह्यांमध्ये तर एकही जागा ओबीसी करता आरक्षित राहणार नव्हती, एकही नाही, एकही ओबीसीचा नगरसेवक, जिल्हा परिषद सदस्य, ग्रामपंचायत सदस्य त्या ठिकाणी राहिला नसता. आम्ही सुप्रीम कोर्टामध्ये भांडून त्या ठिकाणी बाजू मांडून संपूर्ण 27% आरक्षण परत आणलं आणि आज महाराष्ट्रामध्ये आता ज्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत या निवडणुकांमध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये 27% ओबीसीच्या आरक्षणासहितच या निवडणुका या ठिकाणी पार पडतील आणि आमच्या ओबीसी समाजाला त्या ठिकाणी राजकीय आरक्षणापासून वंचित ठेवण्याचं जे काही षडयंत्र झालं होतं त्यातनं बाहेर काढण्याचं काम हे आमच्या सरकारने या ठिकाणी केलं आहे. आणि म्हणूनच आजचा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे. आज आपण या इमारतीचं भूमिपूजन केलं आहे. लवकरच इमारत होईल, प्रशिक्षण संस्था होईल, हॉस्टेल होईल आणि त्यातनं मोठ्या प्रमाणात आमच्या विद्यार्थ्यांच्या स्वप्नांना आम्हाला पंख देता येतील. आज महाज्योतीमुळे आमच्या लक्षात आलंय, आमच्या ओबीसी समाजामध्ये होतकरू विद्यार्थी नेहमीच होते, पण त्यांच्या स्वप्नाला पंख देण्याकरता व्यवस्था नव्हती. छोटीशी व्यवस्था उभी केली आणि आमच्या विद्यार्थ्यांनी भरारी घेणं सुरू केलं. पुढच्या काळामध्ये हीच गगन भरारी आमचे ओबीसी विद्यार्थी घेताना आपल्याला पाहायला मिळतील हा विश्वास व्यक्त करतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बाजूला कोणतं सर्व्हर आहे सुजित? 19 ना? Hello hello check.
तेजस, हो, करतो मी, करतो करतो, हे समोर करतो.
यानंतर निमंत्रित करतो आहे शक्तिमान नरवटे, उपजिल्हाधिकारी.
नागरी नहीं भाऊ यहाँ पे.
प्रभापर्यंत प्रशिक्षण आणि अर्थसहाय्य महाज्योती मार्फत राबविण्यात येणाऱ्या स्पर्धा पर्यंत पूर्व प्रशिक्षण
हे करून घे ना बरोबर.
यानंतर मी निमंत्रित करतो आहे शुभांगी कनावते, या वैद्यकीय अधिकारी म्हणून त्यांची ओळख झालेली आहे. शुभांगी कनावते. फक्त IAS आणि IRS नाही तर प्रशिक्षण आणि संशोधनाचा सुद्धा महत्त्वाचा भाग यामध्ये आहे. यानंतर मी निमंत्रित करतो आहे श्रीयुत अक्षय पांडुरंग गुरव, यांनी PhD केलेली आहे आणि योगेश PhD. यांनी त्यांनी माननीय महसूल मंत्री यांच्या हस्ते आणि माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या हस्ते या ठिकाणी पुरस्काराचं वितरण. सचिन प्रकाश नागरे हे सर्व डॉक्टर आहेत आणि म्हणूनच डॉक्टर सचिन प्रकाश नागरे आणि डॉक्टर आकाश बैसी यांना निमंत्रित करतो आहे. स्नेहल कनावते. आणि यानंतर स्पर्धा प्रशिक्षण आणि अर्थसहाय्य यामध्ये
भैया मेरा है.
स्नेहल कनावते यांनाही निमंत्रित करतो आहे.